पप्पांना फोन करू का? हॅलो.
हॅलो.
पप्पा, मी बोलते.
का गं बाई?
कुठे आहेत तुम्ही?
मी आहे घरी.
पप्पा, मला तुमची खूप आठवण येते हो.
का बरं?
मला माझी चूक समजली.
आता काय करू?
तुम्ही असं मी आता काय करू म्हटलं, मी काय करायचं बरं?
आता तुझी चूक मागं झालेली, आता काहीच नाही झालेली.
पण पप्पा, मला इथं इथं मी नाही राहू शकत हो. हे खूप दारू प्यायला लागलेत आणि खूप भांडतात माझ्यासोबत.
आता तुमचं प्रेम होतं, तुम्ही आता सक्सेस केलंय.
पण पप्पा, आता समजलंय मला की प्रेम बिम फक्त माझं होतं, त्याचं काहीच नव्हतं.
पण आता मी काय करू शकत नाही त्यात.
पप्पा, तुम्ही असं बोललं मी कुठे जायचं बरं? एकदा मला भेटायला तरी या.
आता कसं भेटायचं तुला? तुला आता जेव्हा भेटायचं सांगायचं तेव्हा सांगितलं होतं.
पप्पा, पण चुकलं ना माझं आता.
आता नाही ना मी काय करू शकत बाई.
पप्पा, तुम्ही तुमच्यासाठी तुम्ही असं नका बोलू.
मग आता तुला मला भेटायचं म्हणलं त्याला सोडून यावं लागेल.
तुम्ही एकदा मला भेटा तरी, मी काय सांगते तुम्ही ऐकून तरी घ्या, म्हणजे तुम्हाला पण समजेल.
आता मला काय समजते, जेव्हा समजायचं तेव्हा नाही समजलं.
मी पण लहानच होते ना हो, मला तरी कुठं काय कळत होतं.
तू लहान होती, तुझं सगळं खरं आहे. हा.
पण माझ्याकडे ना आता कुठलाच पर्याय नाही राहिलाय, नाही तर मला ना माझा जीवच द्यावा लागणार आहे.
आता तिथं द्यायचं असलं तर ते आता मी काय सांगू तुला?
बाबा, तुम्ही असं कसं बोलू शकता हो? तुम्हाला तुमची मुलगी तुम्ही एका क्षणात विसरून गेले का हो?
मी विसरलो नाही.
मग?
तू ज्या टायमाला विसरली तेव्हा ती विसरल्यावर झालं ना.
मी तर लहान होते, मी चूक माझ्याकडून चूक झाली, मी मान्य करते ना आता. पण मी तर नाही राहू शकत, मला इथे एवढा त्रास देतो ना हा, एवढा दारू वगैरे पितो.
हा.
आधी हा असं नव्हता म्हणून मी इथं आलेले.
हा.
आता चुकलं ना माझं, एकदा भेटा ना मला, फक्त एकदा. पप्पा.
ऐकलं का?
हम्म.
मला भेटायचं असलं तर तुला सगळं सोडून यावं लागेल.
पप्पा, कसं सगळं सोडून येऊ? आता 3 वर्ष झालेत लग्नाला. एक काम करता का तुम्ही, दादाला पाठवता का?
हा, मग काय करू? तू 3 वर्ष झालं लग्नाला, 3 वर्षात एकदा बी नाही विचारलं, एकदा नाही बोलली. तुला तुझ्या पाठीमागच्या 2-3 बहिणी आहेत, त्यांचे लग्न, भावाचं लग्न, त्यांना पाहुणे बावकी रावले, पाहुणे रावले नाव ठेवते.
हा.
समजतंय मला, माझी चूक झाली, मी मान्य करते. पण आता मी ह्यांना सोडून कसं येऊ बरं? अजून जास्त जाण्यापेक्षा तुम्ही एकदा दादाला पाठवा ना, एकदा आपण त्यांना समजून सांगूयात. तुम्ही एकदा समजून सांगा.
समजून सांगून नसतं हे. आता तुला आता जी मोबाईलात बोलायचं ना, पोरगी म्हणून बोलायचं.
हं.
तू इकडे यासाठी नाही किंवा मी तिकडे यासाठी नाही.
इथं पण नाही, तुम्ही तुमच्या दारात पण यायला नाही. मी ना मला जगायचंच नाही आता, मी तुमच्या दारात येऊनच जीव देते.
आमच्या दारात नाही द्यायचा, तिकडे द्यायचा तो तुझ्या दारात नवऱ्या पुढं.
म्हणजे तुम्हाला तुमची मुलगी काहीच नाहीये आता?
आता नाही ना.
झालं ना, एकदा चूक झाली माझी.
मग ही त्यासाठी आधी सुधरून घ्यायची असती. तुम्ही ज्यावेळेस विचार केला ना लग्नाचा, तेव्हाच विचार करायचा की आपल्या सहमती पाहिजे, घरचे पाहिजे. आणि कमीत कमी कुणी नसलं आईन बाप तर असतात ना.
प्लीज पप्पा,
आईन बाप घ्यावं लागतात ना त्यात.
एवढं एवढ्या वेळेस समजून घ्या पप्पा प्लीज. एकदा दादाला तुम्ही पाठवून एकदा परत सगळं नीट होईल हो.
तुला सोडून यायचं असलं तर ये, दादा नाही यायचा आणि पप्पा नाही यायचा.
सोडून सोडून कसं येऊ मी? अजून जास्त इज्जत जायची. तुम्हीच बोलताय ना आता झालं लग्न झाल्यावर परत मागे बघायचं नसतं. मग एकदा तुम्ही फक्त एकदा समजून तर सांगा.
मी काय सांगितलं, लग्न झाल्यावर मागं बघायचं नसतं. जिथं कळलं ना,
ठीक आहे.
मग तुझा प्रश्न आहे, तू सॉल्व कर. हाणून कर, हाणून कर, जीव देऊन कर, काही कर तिकडं.
ठीक आहे. ठीक आहे. नाही ना माझं नवऱ्याचं घर पण नाही आणि ना मला बापाचं घर, त्यापेक्षा मी जगतच नाही ना.
मग तू काही कर, तुला काय करायचं ते कर.
ठीक आहे, ठेवते मी.
हा.
वैष्णवी,
पप्पा,
का का
चुकलं माझं, मला समजले आता माझी चूक.
फोन कमून केलता?
अहो ह्यांनी मला खूप मारलं काल, माहिती का? खूप खूप दारू प्यायला लागलेत.
असं कसं काय दारू प्यायला? तुमचं तर प्रेम होतं, मग तुम्हाला समजून सांगता येत नाही एकामेकाला?
मी खूप वेळा सांगितलं दादा,
त्यांना सांगायचं ना, दारूपेक्षा बी पैसे इम्पॉर्टंट आहे, तू इम्पॉर्टंट आहे. मग आता काय करायचं म्हणते तू?
एकदा तुम्ही त्याला समजून तरी सांगा.
कसं सांगायचं समजून?
का हो ना, आमच्या मर्जीने लग्न केलेलं आहे ना, आम्ही सोयरीक बघून दिलेली. तू तुझ्या मनाने केलंय, आम्ही म्हणणार कसं त्यांना? आणि त्यांनी उद्या हाकलून लावले, जा निघा इथून म्हणलं, काय करायचं मग? येणार का तू आमच्या बरं?
पण दादा तू एकदा समजून तरी सांगून बघ.
हा सांग, बोलाव फोन त्यांना चल.
जा जा जा,
हा
हा हा.
समजून सांग नको आहे ना, येशील का आमच्या बरोबर?
हा लाव फोन त्यांना.
पप्पा आता 3 वर्ष झाले मी इथे राहते, कसं येऊ बरं तुमच्या सोबत?
मग समजून कसं सांगायचं आम्ही हे तर कळतं ना. आहे का समजून सांगायचा अधिकार आहे का? आपल्यातल्यांना समजून सांगतेत, ऐकलं तर.
एक एक खाता बी ती, एक हानता बी येते. अशांना दोन दोन शब्द बोलता येतात. मध्यस्थी माणूस करून लग्न केलेले असे असतात तर
ते तुम्हाला उलट नाही बोलणार, तुम्ही एकदा समजून सांगितलं ना.
उलट नाही बोलणार. आज तू लाव फोन ना, मग फोन लावून घे बोलून.
हॅलो, कुठे आहेत तुम्ही? घरी या आत्ताच्या आत्ता. हम्म. बसा ना, मी तुम्हाला पाणी आणते.
पाणी सुद्धा नको.
तू पार टोकाला बोलली म्हणून आम्ही इथं आलोय. त्यांनी मला फोन करून बोलून घेतलं, आपल्याला जायचे आता.
हां,
काय काम होतं
आमचं काम काहीच नाही तुमच्याकडं.
मग?
तुमचं काय काम आहे ते सांगा.
काय काय
झालं काय?
हिला हानमार का करताय तुम्ही? हं?
कुठं गेली तवा? होय, कधी करतोय?
कुठं केली म्हणजे का
दारू पिऊन तर रोज मारता तुम्ही मला.
का दारू पिताय? ही डोळ्याच्या खाली काळे घेरे झाले तुमच्या पार. हा प्रेम करून आणलं एक तर आमच्या परस्पर आमच्यापर्यंत आले असते तर आम्ही लग्न लावून दिलं असतं. 3 वर्षांनी तिने फोन केला, पार जीवदयापर्यंत जाते तरी तुम्हाला मग आता घरी यावं नाही का आम्ही?
तुम्हाला सांगितलं काय तिने?
लोकांना बायका भेटणार, भेटलेल्यांना सांभाळता येणार. ही तर म्हणायची मला न्यायला या. आता जाऊ का घेऊन आम्ही? मग कशी असली तर ती आमचीच आहे ना शेवटी.
ह्यांना सांगायची काय गरज होती रे?
कोणाला सांगायचं मग?
मग कोणाला सांगन ती?
मला सांगितलं असतं मी सोडली असती दारू.
रोज तर सांगायचे.
दारूला एवढे पैसे झाले काय? हा
नव्हते म्हणून तर सुरू झालं ना, तेव्हा होते.
दारू प्यायचे एवढं वय बी नाही झालं तुमचं, दारू प्यायपर्यंत आले तुम्ही. कामा मला जातात का नाही?
पहिले नवीन नवीन जात होते, आता कामाला पण जात नाहीत.
काही काय काढायचं काय सगळं?
माझं मी बघन, माझ्या संसारात डवळाडवळ करू नका.
जाऊ जाऊ घेऊन मग आम्ही. हो नाही, तुमच्याच मनाने तुमचं तुम्ही खा पोटाला तर एवढं दारू पिऊन देत असतील बाहेरचे लोक. हा
स्वतःच्या कष्टानं कमवतो आणि पितोय, तुम्हाला काय अडचण?
किती कमवता बघितलं ना, किती कमवून एक स्लॅबला त्या अजून त्याला हे आहे ना प्लास्टर त्याचं काय कमीलं हिच्या आहे का गळ्यात एक ते हे जोडून काय आहे का? कमावलं असतं तर हे काय केलं असतं? आमच्यापर्यंत आलं असतं. आम्ही तर म्हणलो होतो आयुष्यभर फोन नाही आला तरी जमन वाटलं होतं आम्हाला. आहे का कानात आहे कुठं काय गळ्यात आहे
एकदाच नाही झालं फक्त, त्यासाठी लगेच फोन करायची काय गरज आहे का?
काय ऐकलंय ती बी?
जाऊ द्या, झालं गेलं, जाऊ द्या. एका दिवस काय होतच इकडे तिकडे. एन्जॉय कोण करत नाही, तुम्ही नाही करत.
हो का? जत्रा खेत्राला आम्हाला कळतं, लोक मित्रांच्या नादान करतात, पण रोजच घेता म्हणजे तुम्ही अट्टल बेवडे झाले.
नाही, आता नाही घेणार, जाऊ द्या ना ना.
तुम्ही घ्या नका घेऊ, आमच्या कानापर्यंत येऊ नका देऊ.
नाही आता जाऊ दे.
आणि कानापर्यंत येऊन द्यायचं असलं
आलं तर सरळ सरळ निघून ये.
नाही नाही, ऐका, आता नाही काय होणार. मी कामाला जातोय, कमवतोय सगळं व्यवस्थित, सोनं नाणं सगळं तुम्हाला म्हणेन तसं करन. जा सरबत ठेव.
आम्हाला नको, आम्हाला नको, तुमचं तुमचंच घ्या आणि तुमच्या पुरतंच राहून द्या.
आम्हाला नको.
बरं तुला करेन बाबा कानातलं बिनातलं दोन एक तोळ्याचं.
आणि आता सांगतो, परत फोन करायचा नाही.
आणि डायरेक्ट घरी ये तिकडं.
ज्यावेळेस फोन करायची गरज पडन त्या दिवशी पिशी भर, आणि पिशीचीही गरज नाही, तू एकटीची आहे.
हा.
हो तसं ना करू, संसार करायचा आहे मला.
ती तुम्हाला नाही सांगितलं, आम्ही हिला सांगितलं.
आम्ही आम्ही तुम्हाला सांगूच शकत नाही.
तुमचे गुण बघितलेले आहेत आणि तिचे बघितले.
चल घे गाडी.
हे हो सरबत का ठेव ना.
ऐका ऐका, फोर्स एवढं फोर्स करूस तर तिलाच
हो ना ना, तसं नको करू, ऐका ऐका,
नाही आता नाही, आता नाही, परत
जपा.
जपत.
उद्या येणार आम्ही, परत
हा
तुम्ही फोन करा, तुम्ही व्यवस्थित राहा.
उद्या येणार, आज नाही.
घे गाडी खाली.
घेतला असता चहा ना. हो दाजी, बघ गेले का निघून? काय गरज होती एवढी एवढीसाठी दोन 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 फोन करायला दोन दोन मिनिटाला?
तुम्ही जर माझ्याशी नीट वागले असते ना, मी त्यांना फोन पण नसता केला.
अरे पण मला प्रेमाने सांगितलं असतं ना पिऊ नका ही.
किती वेळा सांगितलं तुम्हाला, प्रेमानेच सांगितलं ना.
त्या बिचारीला हेलपाट झाला राव.
त्यापेक्षा आता तुम्ही इथून पुढे काही वागणार नाही असं सांगा की.
मग सांगितलं ना आता काय हे बरोबर भाषेत सांगितलं का त्यांना, इथून पुढं मी काय पिणार नाही, व्यवस्थित राहीन, सोनं नाणं करीन. हम्म.
हम्म. चला आता जेवायला वाढते.
अवघड आहे तुझं. बाहेर बसू का?
कुठं पण बसा.